नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज एका आगळ्या वेगळ्या विषयावर विषय करणार आहोत. मित्रांनो, आज मी एका दोडक्या प्लॉटमध्ये आलेला आहे, जो की दरवर्षी हा शेतकरी 2.5-3 लाखाचा दोडका घेत आहे, पण यावर्षी त्याच्या दोडक्याला थोडा प्रॉब्लेम आला, त्यामुळे मी व्हिजिट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो. तर मित्रांनो हा दोडका बघा, या ठिकाणी याची वाढ इथपर्यंत चांगली झाली आणि नंतर याची वाढ हळूहळू कमी होत गेलेली आहे. आता बरेच जण काय म्हणतील की बाबा याला अन्नद्रव्याची कमतरता झाली, कोणी काय म्हणेल की बाबा याला व्यवस्थित काय झालेलं नाही, पण याचं मुख्य कारण काय बघा, कुठलीही आई जर सुदृढ असेल तर बाळ सुदृढ होत असते आणि जेव्हा गर्भधारणेची अवस्था असते त्या गर्भधारणेच्या अवस्थेमध्ये जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळाल्या तर 100% येणारं बाळ हे सुदृढ होत असते. तसंच या वेलवर्गीय पिकामध्ये सुद्धा कसं असते बघा की आपले जे परागीकरण आहे हे व्यवस्थित होणं गरजेचं आहे. अशा अवस्थेमध्ये जेव्हा फुलांची अवस्था आहे अशा अवस्थेमध्ये जर आपण केमिकलचा वापर जास्त केला तर जे मित्रकीड आहेत जे की परागीकरण करतात, पॉलिनेशन व्यवस्थित करतात, असे कीडे येणं बंद होतात आणि जेव्हा असे कीडे येणं बंद होतात अशा वेळी हे परागीकरण व्यवस्थित होत नाही आणि जेव्हा परागीकरण व्यवस्थित होत नाही तेव्हा असे प्रॉब्लेम येतात की जे आपल्याला बऱ्याच ठिकाणी असे बघा, आता हा दोडका बघा, हा कंप्लीट दोडका काय झालेला आहे, जागेवर वाळून गेलेला आहे. म्हणजे हा जर जागेवर वाळत असेल त्याचं कारण काय की परागीकरण व्यवस्थित झालेलं नाहीये. त्यासाठी जेव्हा तुमची फुल अवस्था आहे, फुल अवस्थेमध्ये आपण परागीकरण व्यवस्थित व्हावं यासाठी कमीत कमी केमिकल वापरायचे, नीम ऑइल सारख्या प्रोडक्टचा वापर करायचा आहे, इमामॅक्टिन सारख्या प्रोडक्टचा वापर किंवा वेगवेगळे क्लोरोपायरिफॉस किंवा क्विनालफॉस यासारखे जे जहरीले औषध आहेत हे वापरणं बंद करा, कारण फुल अवस्था ही सगळ्यात नाजूक अवस्था आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचं हे एवढं मोठं सेटअप उभं केलं, आज जवळपास या सेटअपला 40,000 रुपये फक्त सेटअप उभं करण्यात लागले त्यांना. हा जो खर्च आहे शेतकऱ्याचा तो होऊ नये त्यासाठी हा मुद्दा व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओमध्ये आपण केमिकलचा वापर न करता फुल अवस्था व्यवस्थित सेट करणं गरजेचं आहे आणि जीवाणूचा वापर करा, जीवाणू कल्चरचा वापर करा, कारण या शेतामध्ये बिलकुल जीवाणू नाही आहेत. त्यामुळं काही प्रमाणात जर परागीकरण नाही झालं तरी पण जीवाणू जर व्यवस्थित असतील तर ऑटोमॅटिक ते उचललं असतं, याला पुढे ढकललं असतं, पण जीवाणू नाहीये आणि वरून परागीकरण व्यवस्थित नाहीये, त्यामुळे झाड कमकुवत होत जातं. त्यामुळे प्रत्येकाने जीवाणूचा वापर करा. So thank you, wish you wealth.